नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन महत्त्वाच्या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामार्फत सरळ सेवा भरती अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणखीन एक नवीन जाहिरात आपण या ठिकाणी म्हणू शकतो, ज्यामध्ये गट अ, ब व क मधील विविध पदांसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी पदवीधर असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि कमीत कमी तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट दोनशे हा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मेक शुअर मित्रांनो, महाजॉब चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये गट अ, ब आणि क मधील विविध पदे या ठिकाणी रिक्रुटमेंट अर्थात या ठिकाणी भरली जाणार आहेत. यामध्ये तुम्ही बघू शकता, सरळ भरण्यासाठी दिनांक पंधरा आठ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध जाहिरात व त्यासंबंधित शुद्धीपत्रक दिनांक पाच दहा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने प्रस्तुत सरळसेवा भरतीकरता खालील नमूद संभाव्य रिक्त पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. बघूया आपण पदे कोणकोणती आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये प्रादेशिक अधिकारी याच्या टोटल दोन जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. वैज्ञानिक अधिकारीच्या दोन जागा भरल्या जाणार आहेत. कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी चार जागांसाठी भरती होत आहे. प्रमुख लेखापाल तीन, विधी सहाय्यकच्या तीन, कनिष्ठ लघुलेखक चौदा जागांसाठी भरती होत आहे. कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक सोळा जागा आहेत. वरिष्ठ लिपिकच्या दहा, प्रयोगशाळा सहाय्यकच्या तीन, तर कनिष्ठ लिपिक टंकलेखकच्या सहा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. वेतन श्रेणी बघितला तर एस तेवीस पासून एस सहा पर्यंत सर्व पे स्केल या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत वेगवेगळे. या प्रकारे तुमची सॅलरी राहणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. सॅलरी तुम्हाला चांगली राहील. जागांचं विश्लेषण कॅटेगरी वाईज जर पाहायचं असेल तर तुम्ही Notification मध्ये पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती अवेलेबल आहे. त्यानंतर आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. प्रादेशिक अधिकारीसाठी तुम्ही बघू शकता post graduation degree in engineering or equivalent किंवा डॉक्टरेट इन सायन्स असेल तर अप्लाय करू शकता. मिनिमम पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आणि या पदाला मागितलेला आहे. Senior scientific officer again doctorate पण एक डिग्री असणे आवश्यक आहे आणि कमीत कमी पाच वर्षाचा एक्सपिरियन्स यासाठी सुद्धा रिक्वायर्ड आहे. वैज्ञानिक अधिकारीसाठी post graduate degree in first class in science, त्याचबरोबर तीन वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स असेल तर अप्लाय करू शकता. ज्युनियर सायंटिफिक ऑफिसर यासाठी post graduate degree in science or equivalent कमीत कमी दोन वर्षाचा एक्सपिरियन्स रिक्वायर्ड आहे. हेड अकाउंटंट अर्थात प्रमुख लेखापाल यासाठी degree first class degree in any discipline कोणत्याही विषयामधले असेल आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर अप्लाय करू शकता असं त्यांनी सांगितलं आहे. अदर हा प्रेफरन्स दिला जाईल मित्रांनो, नसेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, मात्र क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स ज्या ठिकाणी मागितला आहे ते कंपल्सरी असणे आवश्यक आहे. विधी सहाय्यक या पदासाठी डिग्री इन लॉ आणि त्याबरोबर एक वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. कनिष्ठ लघुलेखक यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन डिग्री कोणत्याही विषयामधली आणि त्यानंतर तुमच्याकडे शॉर्ट हँड अँड टायपिंगचं ज्यामध्ये हंड्रेड वर्ड्स पर मिनिट आणि फोर्टी वर्ड्स पर मिनिट इंग्लिशचं किंवा एटी वर्ड पर मिनिट आणि थर्टी वर्ड्स पर मिनिट मराठीचं असेल तर अप्लाय करू शकता. एक्सपिरियन्सची गरज नाही आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. ज्युनियर सायंटिफिक असिस्टंट यासाठी first class degree in science or equivalent असेल तर अप्लाय करू शकता. अगेन एक वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी त्यांनी मागितलेला आहे.
सिनियर क्लर्क या पदासाठी अप्लाय करण्यासाठी डिग्री इन एनी डिसिप्लिन, कोणत्याही विषयामधील डिग्री असेल आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी degree in science or equivalent असेल तर तुम्ही लॅब असिस्टंट या पदासाठी प्रयत्न करू शकाल. या व्यतिरिक्त ज्युनियर क्लर्क टायपिस्ट या पदासाठी अप्लाय करण्यासाठी अगेन या ठिकाणी कोणत्याही विषयातील पदवी आणि या ठिकाणी टायपिंग तुमचं certificate three thirty words per मिनिटचं English or मराठीचं असेल तर अर्ज करता येईल. प्रोव्हाइडेड की तुम्हाला दोन वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी सुद्धा मागितला आहे. मेजॉरिटी पदांसाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स मागितला आहे. जर असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर ज्या ठिकाणी एक्सपिरियन्स मागितलेला नाही त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. वयाची अट बघा, या ठिकाणी त्यांनी वयोमर्यादा सांगितली आहे, त्यानुसार तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी आणि इतर प्रवर्गांसाठी आपण बघत आहोत एज लिमिट काय राहणार आहे ते तुम्ही बघू शकता. या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष, सुधारित या ठिकाणी वयोमर्यादेनुसार ज्यामध्ये एकतीस डिसेंबरच्या आधी ज्या जाहिराती प्रसिद्ध होतील त्यानुसार चाळीस वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन राहणार आहे. मागासवर्गीयांना अठरा ते पंचेचाळीस वर्ष, दिव्यांग सत्तेचाळीस, प्रकल्पग्रस्त सत्तेचाळीस, भूकंपग्रस्त सेम सत्तेचाळीस, अंशकालीन सत्तावन्न, माजी सैनिक जी service plus three years plus दोन वर्षाचा क्रायटेरिया आहे त्यानुसार माजी सैनिक, खेळाडू, अनाथ यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट या ठिकाणी करू शकता. पुढे बघा, परीक्षा पद्धत व गुण कशा प्रकारे राहणार आहेत तर लेखी परीक्षा होईल यासाठी एकशे साठ गुणांची, मुलाखत चाळीस गुणांची होईल. गट अ मधील पदांसाठी, गट ब क मधील पदांसाठी फक्त लेखी परीक्षा दोनशे गुणांची होणार आहे, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. याबाबतचा सिलेबस ऑलरेडी त्यांनी मेन्शन केलेला आहे. चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाही, तुम्ही सगळे क्वेश्चन्स अटेम्प्ट करू शकता. परीक्षा केंद्र या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नागपूर आणि अमरावती या ठिकाणी एक्झाम सेंटर्स राहणार आहेत. त्या ठिकाणी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. परीक्षा शुल्क या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये, अनाथांसाठी नऊशे रुपये, माजी सैनिक, दिव्यांग यांना या ठिकाणी फी घेतलेली नाही आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, त्यावेळी फी भरू शकता. एकोणतीस बारापासून सुरुवात होत आहे ऑनलाईन अप्लाय करायची. एकोणीस एक दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. M C P M P C बीच्या ऑफिशियल वेबसाईटवर अप्लाय करू शकता, किंबहुना या भरतीचा अपडेट Maha Jobs ॲपवर तुम्हाला पाहता येईल, त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. महत्त्वाच्या भरतीबाबतचा अपडेट मी या ठिकाणी कव्हर केलेला आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.